नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 जुलै. आज टोमॅटो बाजारभावात तुफान वाढ झाली असून जाणून घेऊया आजचे जाहीर झालेले टोमॅटो बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक 158 क्विंटलची, किमान दर 500, कमाल दर 5000 आणि सर्वसाधारण दर आहे 2700. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक 1543 क्विंटलची, किमान दर 2000, कमाल दर 4500 आणि सर्वसाधारण दर आहे 3250. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवका 527 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 4000 आणि सर्वसाधारण दर आहे 2500. पुढील बाजार समिती आहे पनवेल. आवका 890 क्विंटलची, किमान दर 6000, कमाल दर 7000 व सर्वसाधारण दर आहे 6500. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवका 400 क्विंटलची, किमान दर 5000, कमाल दर 6000 व सर्वसाधारण दर आहेत 5750. पुढील बाजार समिती आहे मंचर. आवक 2 क्विंटलची, किमान दर 1800, कमाल दर 6450 आणि सर्वसाधारण दर आहे 4125. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 681 क्विंटलची, किमान दर 1005, कमाल दर 5355 आणि सर्वसाधारण दर आहे 4505. पुढील बाजार समिती आहे नाशिक. आवक 1454 क्विंटलची, किमान दर 500, कमाल दर 5055 आणि सर्वसाधारण दर आहे 2750. पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक 4538 क्विंटलची, किमान दर 2500, कमाल दर 5000 आणि सर्वसाधारण दर आहे 4000. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.